पवित्र पोर्टलचं सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आदरणीय तुषारदादा देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आपण पवित्र पोर्टलची पवित्र पोर्टलची प्रोसेस, रजिस्ट्रेशन असेल, जास्तीत जास्त जागा भरती असेल आणि शिक्षक भरतीचा रोडमॅप आपल्या सर्वांना मिळावा या मागणीसाठी आपण या ठिकाणी.
तर जागासाठी आपण तर सगळेजण लढणार आहोतच आणि जास्तीत जास्त जागांची भरती करण्यासाठी आपले तुषार देशमुख साहेब आपल्यासाठी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि आपल्याला त्यांचे साथ वेळोवेळी मिळणारच आहे. तर आपलं आपलं एकच कर्तव्य आहे का तुषार सर जेव्हा जेव्हा हाक देतील आपण तेव्हा तेव्हा त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहून आपल्या पवित्र पोर्टल संदर्भात, शिक्षक भरती संदर्भात ज्या ज्या काही आपल्या मागण्या असतील त्या त्या आपण मिळवल्या पाहिजेत. ओके नाही? आज बघत असताना आपण बघतोय का शासन प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष करतंय. दुर्लक्ष म्हणजे अजून सहा महिने रिझल्ट लागून झालेले आहेत, नोंदणी प्रक्रियेची अजून काहीच हालचाल आपल्याला होताना दिसत नाही. आम्हाला एकच अपेक्षा आहे तर कमीत कमी पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू झालं तर बाकीच्या पुढच्या प्रोसेस होऊ द्यात, निवडणुका झाल्यात तर चालतील, आम्हाला त्याची अडचण नाही आहे, पण निवडणुका संपल्यानंतर बाकीच्या पुढच्या प्रोसेस सुरू व्हायला काहीच अडचण येणार नाही. तर त्यामुळे ही मागणी खूप आहे, योग्य प्रकारे आहे आणि सगळेजण आपण त्याला पाठिंबा देणारच आहोत. आणि आम्ही दादाजी भुसे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्याकडे आमच्या सर्व युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने मागणी करतो की लवकरात लवकर.
बघितलं उमेदवार, जे उमेदवार विद्यार्थी आहेत आपले, त्यांनी आपण सर्वांनी बघितलं असेल की या व्हिडिओमध्ये काय दिसलेलं आहे. या व्हिडिओमध्ये जे आझाद मैदान आहे, मुंबईचं आझाद मैदान, या आझाद मैदानावर तर युवा विद्यार्थी युवा असोसिएशनच्या माध्यमातून तुषार देशमुख अध्यक्ष आहेत, यांच्या माध्यमातून आज आझाद मैदानावरती हा मोर्चा काढलेला आहे, आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि पाच ते सहा महिने होऊन गेलेले आहेत रिझल्ट लागून टेटचा, तरी पण अजूनपर्यंत जागा किती येणार आहे, काय आहे याच्याबद्दल काहीच विद्यार्थ्यांना माहिती नाही आणि विद्यार्थी वाट बघत आहेत. याच दृष्टीनं विविध मागण्या, म्हणजे मागण्या कोणत्या, तर जे पवित्र पोर्टल आहे ते पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू करण्यात यावं, बाकीच्या ज्या काही भानगडी असतील त्या नंतर कराव्यात, असं त्यांचं विद्यार्थ्यांचा या उमेदवारांचं मत आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने या विद्यार्थ्यांनी, या उमेदवारांनी जे टेट धारक विद्यार्थी आहेत, दोन लाख अकरा हजार विद्यार्थी आहेत, जास्तीत जास्त जागा येण्याकरिता सुद्धा या आंदोलनाला सहभागी होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत दोन लाख अकरा हजार यांनी आपला स्वतःचा लढा, एक हक्काचा लढा आणि आपल्या हक्काच्या जागा ह्या शासनाने जास्तीत जास्त जागा काढाव्यात, जेणेकरून दोन अंकी संख्येपर्यंत हा कट ऑफ येईल. या दृष्टीनं आपण सर्वांनी मेहनत घेणं गरजेचं आहे, कारण समस्या ज्याची लढा त्याचा. या दृष्टीनं हे सर्व विद्यार्थी उमेदवार हे आपण या ठिकाणी आझाद मैदानावरती जमलेले आहेत आणि आपल्या घोषणा देत आहेत, आपल्या मागण्या मागत आहेत. तर महाराष्ट्रातील जे इतर अभिज्ञ अभिज्ञताधारक आहेत, ज्यांना चांगला स्कोर आहे किंवा कमी जास्त स्कोर असेल तरी पण त्यांना असे आवाहन करतो की तुषार देशमुख सर जे आहेत यांच्या माध्यमातून आपण सुद्धा यांना सहकार्य करावं, आपण सर्वांनी यांना सपोर्ट करावा आणि एक ना एक दिवस तरी आपण या ठिकाणी जाऊन आपण त्यांना सपोर्ट केला तर बरं होईल. कारण हे अत्यंत रास्त मागणी आहे आपली की पवित्र पोर्टलची नोंदणी हे लवकरात लवकर सुरू करण्यात यावी, ज्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना जो काही नाहक त्रास होत आहे किंवा विद्यार्थ्यांचं एक मत आहे की रजिस्ट्रेशन जर सुरू केलं तर आम्ही आमचं काम करून ठेवतोय, ज्या वेळेला जागा येतील, ज्या वेळेला तुम्ही जागा काढाल त्यावेळेला ठीक आहे, परंतु आम्हाला थोडा दिलासा मिळेल, कारण सहा महिने झाले तरी पण अजूनपर्यंत प्रक्रिया काही सुरू झालेली नाही. याच हेतूने हा व्हिडिओ बनवलेला होता. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि इतरत्र जे काही अभिज्ञताधारक आहे यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्यात ऊर्जा निर्माण व्हायला पाहिजे आणि जे काही काम करत आहेत त्यांना सुद्धा ती ऊर्जा निर्माण व्हायला पाहिजे आणि आपण जास्तीत जास्त जागा कशा येतील यासाठी कायमस्वरूपी आपण तत्पर असणं गरजेचं आहे. यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.